आपलं संविधान हा आपल्या लोकशाही प्रजासत्ताकाचा पाया असून या संविधानानं आपला सामूहिक आणि वैयक्तिक स्वाभिमान सुनिश्चित केला आहे, असं सांगत आपल्या कठोर परिश्रमानं आणि समर्पणानं संविधानाला आकार देणाऱ्या संविधानाच्या महान शिल्पकारांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदरांजली वाहिली आहे. देशभरात आज संविधान दिन साजरा होत आहे. भारतीय संविधान स्वीकारल्याच्या 75 वर्षपूर्तीनिमित्त हमारा संविधान हमारा स्वाभिमान या वर्षभर चालणाऱ्या ऐतिहासिक उत्सवाचा प्रारंभ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत आज झाला. त्यावेळी संविधानाच्या संयुक्त बैठकीला संबोधित करताना त्या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रपतींनी घटना समितीतील 15 महिला सदस्यांच्या योगदानाचंही स्मरण केलं. संविधानावरील आपला विश्वास आणि बांधिलकी अधिक दृढ करून भारत एकता, अखंडता आणि राष्ट्रीय उद्दिष्टपूर्तीच्या दिशेनं पाऊल टाकत आहे, असं त्या म्हणाल्या. देशवासियांच्या सक्रिय भागीदारीमुळे संविधानातील आदर्शांना अधिक सामर्थ्य मिळत आहे. काळाच्या बदलत्या मागणीनुसार नव्या विचारांचा अवलंब करण्याची व्यवस्था आपल्या दूरदर्शी संविधान निर्मात्यांनी करून ठेवली आहे, हे राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं.
और अखंडता की रक्षा करना, समाज में समरसता की भावना का निर्माण करना, महिलाओं के सम्मान को सुनिश्चित करना, पर्यावरण की रक्षा करना, वैज्ञानिक दृष्टिकोण को अपनाना, सार्वजनिक संपत्ति की सुरक्षा करना तथा राष्ट्र को उपलब्धियों की नई ऊंचाई तक ले जाना नागरिकों के मूल कर्तव्यों में शामिल है। हमारा संविधान एक जीवंत और प्रगतिशील दस्तावेज है। बदलते समय की मांग के अनुसार नए विचारों को अपनाने की व्यवस्था हमारे दूरदर्शी संविधान निर्माताओं ने बनाए थे। हमने संविधान के माध्यम से सामाजिक न्याय और समावेशी विकास के अनेक बड़े लक्ष्यों को प्राप्त किया है। नई सोच के साथ हम भारत को विश्व समुदाय में नई पहचान दिला रहे हैं। हमारे संविधान निर्माताओं ने भारत को अंतर्राष्ट्रीय शांति और सुरक्षा को मजबूत बनाने में महत्वपूर्ण भूमिका निभाने का निर्देश दिया है।
दुर्बल घटकांच्या विकासासाठी उचलण्यात आलेली योग्य पावलं तसंच देशात जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांपासून विविध क्षेत्रात परिवर्तन घडत आहे, हे सर्वसमावेशक विकास आणि न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानातील आदर्शांना पुढे घेऊन जाणार आहे, असं त्या म्हणाल्या. प्रगतिशील आणि सर्वसमावेशक समाजाची छाप आपल्या संविधानातून प्रतिबिंबित होते, असं राष्ट्रपती यांनी सांगितलं. भारतानं संविधानाचा स्वीकार केल्यापासून जगातील सर्वात मोठी आणि गतिमान लोकशाही म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी यावेळी सांगितलं.
देशाची आर्थिक वृद्धी, भक्कम पायाभूत सुविधा आणि डिजिटल व्यवस्थेचा अवलंब या सर्व गोष्टींना आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता आणि प्रशंसा मिळत आहे, असं धनखड म्हणाले. आपलं संविधान सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचं साक्षीदार राहिलं आहे, तसंच तपश्चर्या, त्याग, विद्वत्ता आणि क्षमतेचं प्रतीक आहे, असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं. घटना समितीमध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे सदस्य होते, मात्र त्यांनी सर्वसमावेशक संविधानाची निर्मिती केली, असं ते म्हणाले.
त्याग, विद्वता, सामर्थ्य और क्षमता का परिणाम है. संविधान ने हमारे तीनों लोकतंत्र के स्तंभों, विधायिका, कार्यपालिका और न्यायपालिका को आपसी समन्वय के साथ सुचारू रूप से कार्य करने की व्यवस्था दी है. इन 75 वर्षों में इन तीनों अंगों ने श्रेष्ठता से कार्य करते हुए देश के समग्र विकास में अपनी भूमिका निभाई है. हमारा संविधान वसुधैव कुटुंबकम यानी संपूर्ण विश्व एक परिवार है के सिद्धांत का अनुसरण करने की प्रेरणा देता है. संवैधानिक मूल्यों के प्रति हमारी गहरी प्रतिबद्धता है. विश्व पटल पर इसी कारण भारत की छवि बहुत मजबूत हुई है.